इथे.
बोल, त्याला बोलूया.
आता आपण तूच बोलव जावयांना.
दिगू बाबा, मजा.
<laughs>
वा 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 वा.
वा, दिग्विजय.
दिग्विजय.
हा.
Sorry for crashing the interview.
<laughs>
नाही नाही, you are the star of this interview.
No, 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 no.
नाही, आणि आम्ही खूप ऐकलंय मिलिंद यांच्याकडनं तुमच्याविषयी, की जसं मिथिला आता म्हणाली की मी स्टार किड्स नाहीये, मी सेलिब्रिटी किड्स नाहीये, माझं नवरा सेलिब्रिटी किड्स आहे.
I am
कारण त्याला जास्त, त्यांचं जास्त बॉन्डिंग आहे आणि त्याला जास्त कौतुक आहे सासऱ्यांचं.
नाही, मला ऍक्च्युली मी डॅडचा फॅन. भावाची लक्ष्मीच्या प्रीमियरसाठी साताऱ्याला आलते.
हम्म.
मी I think दहावीत होतो. I think तेव्हा जस्ट दहावी झालेली माझी.
हम्म.
उन्हाळ्याच्या सुट्टीत आलतो मी.
हम्म.
मी हॉस्टेलला असायचो पाचगणीला.
हम्म.
आणि आले आणि बाबा आणि गप्पा मारत होते बराच वेळ वगैरे येते. आणि आम्ही बसलेलो, मी आणि माझा भाऊ, अरे कधी यांच्या गप्पा संपायच्या, फोटो काढायचा आहे. <laughs> तर बाबांसाठी ते हे होते, आधीपासून फॅमिली फ्रेंड होते, त्यामुळे आम्ही फोटो वगैरे काढला. आणि त्यानंतर मिथिलाला भेटलो बरेच वर्षानंतर एका लग्नात, बघितलं वगैरे, म्हणलं की अरे वा, नाईस.
हम्म.
मग फॉर्च्युनेटली मग परत बरेच वर्षानंतर भेटलो आणि मग ओळख झाली.
हम्म.
ऑलमोस्ट आमच्या दोघांचं सेम लव्ह स्टोरी आहे. डॅडने पण आईला एका लग्नात बघितलं होतं आणि तेव्हा तो तिच्या प्रेमात पडला होता.
हा.
एवढंच आहे की डॅडने लगेच सांगितलं होतं आजीला की मला हिच्याशीच लग्न करायचं आहे.
हम्म.
यानेही मला एक माझ्या बहिणीच्या लग्नात बघितलं होतं आणि तो म्हणतोय की तेव्हा तो माझ्या प्रेमात पडला होता, पण त्याच्या बऱ्याच वर्षानंतर त्याने मला विचारलं. पण ऑलमोस्ट सेम आमचं हे सुरुवात.
ओ, ते जरा घाबरत असतील कारण milind gawali यांची
हो, अगदी.
हो, मला आमचं actually after we started dating, we can say we started going out, हिने मला सांगितलेलं, बाबा म्हणजे तुला गोळीच घालतील बरं का, जर त्यांना कळालं वगैरे.
मुलगी आहे, तर मी कसं विचारू? हम्म. <laughs>
आणि मी फुल घाबरून पहिल्या दिवशी जेव्हा भेटायला घेऊन गेली, चल बाबांना, मी सोफ्याच्या एका कोपऱ्यात असं बसलेलो.
मान खाली करून. <laughs>
आणि मग हळूहळू हळू असं थोडंसं जरा झालं, बोललो वगैरे ते. मग आम्ही जेव्हा मूवीजवर गप्पा चालू झाल्या, because my hobbies, I love watching Hollywood movies. म्हणजे मी इनडेप्थमध्ये बघतो, स्टोरी टेलिंग लिनियर आहे का नाही, acting, depth of acting, character arc, ते बऱ्याच गोष्टी असतात,
हम्म. हम्म. हम्म.
बॅकग्राऊंड म्युझिक.
बॅकग्राऊंड स्कोर वगैरे ते, म्हणजे who's done the screenplay, who's done the हे एडिटिंग, बऱ्याच गोष्टी.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे असं आमचे बरेच गोष्टी, म्हणजे we started talking about Godfather आणि असे बरेच, म्हणजे कसं how adaptation happened in Hindi cinema from Hollywood, ते बऱ्याच गोष्टी अशा आम्ही बोलायला लागलो. मग त्यांचे त्यांचे एक्सपिरियन्सेस सांगायला लागले जुने ते, म्हणजे बट मग त्यामुळे मी मग नंतर रिलॅक्स झालो.
हम्म.
मग आम्ही नंतर डायरेक्ट यो ब्रो,
हो, अगदी.
त्याचं
ब्रो,
म्हणजे
सिनेमाचं नॉलेज इतकं भारी आहे की
हम्म, हम्म, हम्म.
नाही नाही नाही,
मी कुठला सिनेमा बघायचा, काय करायचा, तर आज अनेक वर्ष, अनेक वर्ष मी दिग्विजयला फोन करतो की अभी कौन सा देखना है.
हम्म.
म्हणजे नेटफ्लिक्स असू दे, ॲमेझॉन असू दे किंवा थिएटरमध्ये असू दे.
हम्म.
आणि आमचे जर तुम्ही व्हॉट्सअप मेसेजेस जर बघितले तर व्हॉट्सअप मेसेजेसवर हॉलिवूड, बॉलिवूड याचे अपकमिंग सिनेमेज,
या. आणि पिक्चर
हो.
स्पायसी.
बघितल्यानंतर, सॉरी टू इंटरप्ट, मूवी आणि सिरीज बघितल्यानंतर आम्ही सीन डिस्कस करायचो, हा सीन आणि हा अँगल आणि याची कंटिन्युटी बघ, काय मस्त हे एक्सप्रेशन बघ, म्हणजे असं आमचं डिस्कशन असतं व्हॉट्सअपवर युजली.
हम्म.
म्हणजे
आणि सुरुवातीला मी त्याला इतकं बिल्टअप दिलं होतं ना डॅड, आणि डॅडचं इनिशियली कसं होतं म्हणजे मी जशी एक टीन्स एजमध्ये येतो ना तेव्हा तर डॅडने मला स्टार्ट केलं होतं, तू मुलगा आणच, बघतोच मी त्याला, असा छळणार आहे, असं वगैरे सगळं स्टार्ट केलं होतं. त्यामुळे मी त्याला सांगितलं होतं की dad is going to give you a tough time, तू माझा नवरा होणार आहेस, त्यामुळे तू you have to be very हे. आणि इंट्रोड्यूस केल्यानंतर थोड्या महिन्यांनी त्यांचं इतकं अशी मैत्री त्यांची इतकी घट्ट झाली ना की मलाच असं वाटायचं की अरे तू असं डॅडशी असं कसं बोलतोस एवढं, अरे डॅड ए डॅड करून तू कसं बोलू शकतोस, असं नाही चालणार. पण ते तो बॉन्ड नंतर it was like out of हे, आणि I feel so blessed looking at them, म्हणजे काय दुसरं काय पाहिजे.
create झाला. हम्म. हम्म.
पण हो, म्हणजे आता जास्ती तुम्ही म्हणत होतात ना फोन करून चर्चा करायची असेल, काही बोलायचं असेल तर जास्त त्यांचं जास्त होतं येस.
जास्त होत. पण जावयाच्या कोणत्या गोष्टी तुला जास्त भावल्या आणि आवडतात?
पण आई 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 एक तर ना रिस्पॉन्सिबल खूप आहे, जबाबदारी घेणारा माणूस असतो ना, आणि लहान वयात वडील गेल्यानंतर पूर्ण घराची जबाबदारी घेणारा.
हो.
आणि आम्ही पूर्ण फॅमिलीजमध्ये जेव्हा चर्चा व्हायची त्यावेळेला, जेव्हा दिग्विजयविषयी बोललं जायचं त्यावेळेला खूप खूप समंजस, खूप घर सांभाळणारा, आईला भावाला सगळ्यांना सांभाळून घेणारा असा तो होता. आणि फन लव्हिंग होता, फिजिकल फ्रीक होता, फन लव्हिंग होता, हँडसम होता, खूप शिकलेला, सिरममध्ये छान नोकरी, रिसर्च डिपार्टमेंटमध्ये मायक्रोबायोलॉजिस्ट केलेला. तर एक परफेक्ट जावई. आणि आईवडिलांना माहिती असते की आपल्या मुलीला कोण सांभाळू शकतं.
हम्म.
मिथिला प्रतिभावान आहे, लहानपणापासून तिचं एक वेगळं हे आहे, तर तिला सांभाळणारा, तिला समजून घेणारा असा. आणि आम्ही नशीबवान आहोत, वी आर ब्लेस्ड की मिथिलानी असा जावई आमच्यासाठी शोधून आणला. तो जी मुलगा नसल्याची कमी असते ना, ती त्यांनी ते भरून काढली.
हम्म.
म्हणजे आम्ही जावई आता म्हणायचं म्हणून म्हणतो, पण बऱ्याच वेळेला आम्ही मुलगा आणि बाप हेच रिलेशन आहे आमचं.
हम्म. हम्म.
हा, आम्ही भेटल्यावर आमचं पहिलं असतं की काय करायचं आज, ऍक्टिव्हिटी काय, बॅडमिंटन खेळायला जायचं
हो,
ओ.
का कुठं, आणि ड्रायव्हिंग वगैरे दोघांना नाद आहे आम्हाला, त्यामुळं हायकिंग, आता कुठं गेलो आम्ही फिरायला फिरायला गेलो लोणावळ्याला, हा ट्रेकिंग करतो, म्हणजे कुठं ना कुठं तरी आमच्या ऍक्टिव्हिटीज असतात.
आम्ही ड्राईव्ह खूप करतो. आम्ही आता लोहगडला आता मागच्या वेळेला आम्ही जाऊन आलो.
हम्म, हम्म, हम्म.
आणि बॅडमिंटन तर मॅन,
त्या दिवशी तर 5 गेम्स खेळलो आम्ही. म्हणजे नंतर नंतर मला असं झालं की अरे यार माझ्याकडनं एवढं होऊ शकतं, बरं हा ऐकत नाही.
आणि हे हा पण ऐकत नाही बरं का, हा मुद्दाम पळवतो मला. आणि सुरुवातीला दाखवलं की काही येत नाही वगैरे असं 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 हळूहळू, आणि मग नंतर असं असं मला एवढे प्लेसमेंट करायला लागला, मला पळवायला लागला. मग मी पण चालू झालो, मग आमच्या दोघांची रॅली चालू झाली.
पण मजा येते. आपण बरेच दिवस
पण सासऱ्यांच्या कोणत्या गोष्टी तुम्हाला जास्त भावतात, आवडतात? एक असं असतं ना की बऱ्याचदा आपण दबून राहतो. तुमचं नातं खरंच खूप छान आहे, पण एक असं असतं की बायकोचे वडील म्हटल्यावर थोडंसं आपण दबकून राहतो किंवा जे स्टार्टिंगला झालं, पण आता हळूहळू ते कळलंय की आपले सासरे कसे आहेत, तर ते काय
तीन गोष्टी, तीन
ती आता आठवण करून
आवडतात?
नाही
दिली आहे बायकोचे वडील, आता I think ते <laughs> लक्षात येत असेल.
नाही, तीन गोष्टी त्यांच्यात. He is very particular about time, he is always on time, he is very particular about the work he does and he does it honestly 100%. And third is he never takes anything to heart. म्हणजे त्यांना कोणी काय बोललं, आणि बरेच वेळा आता I think there was a incidence, आम्ही एका रेस्टॉरंटमध्ये खायला गेलो वगैरे ते, आणि त्यांना म्हणलं की अरे थोडंसं हे आहे, तो उलटं बोलला यांना, तर हे अजिबात काय त्यांना चिडून वगैरे बोलले नाहीत. ठीक आहे म्हणलं, काय हरकत नाही, दुसरी द्या डिश आम्हाला, फक्त ही नको आहे. म्हणजे अजिबात मनाला घेतलं नाही, इगो नाही अजिबात कुणावर. बरं आता बरेच वेळा माझे मित्र पण आहेत काही काही, डायरेक्ट फोन करतात त्यांना, काही प्रॉब्लेम नाही, अर्धा पाऊण तास गप्पा मारणार, काही अरे दिगूचा मित्र आहे, ओके काय म्हणतोस, कसा आहे वगैरे ते, त्यांना काही नाही. म्हणजे आता माझे मित्र आहेत त्यामुळे ते पूर्ण अटेन्शन माझ्यासाठी देत नाहीत, पण त्याचा स्वभावच असा आहे की he can get along with anyone without having any ego or any boundaries. काही प्रॉब्लेम नाही, ये गप्पा मार व्यवस्थित, आणि कोणाला काही जज करणार नाही. Very very basic things what a human requires. म्हणजे माणसाला कसं राहावं लागतं आणि कसं राहावं हे त्यांच्याकडून शिकलोय.
बऱ्याच वेळेला यांच्याकडनं शिकतो मी.
नाही नाही,
आता नाही परवा तर आम्ही ना रेस्टॉरंटमध्ये गेलो, आम्ही कुठेतरी बाहेर सगळी फॅमिली एकत्र गेलो, तिथे राहिलो आणि परत येताना म्हटलं let's have lunch together आणि मग आपण, मी मुंबईला जातो ते पुण्याला जातील असं. आणि आमच्याबरोबर ते दोन पिल्लं आहेत, झेन आणि बटन नावाचे फ्रेंचीज आहेत
बटन.
फ्रेंच बुलडॉग्स.
यांच्याकडे, फ्रेंच बुलडॉग. तर आम्ही त्यांना घेऊन गेलो, ऊन होतं, एका रेस्टॉरंटमध्ये गेलो, पेट फ्रेंडली रेस्टॉरंट असं लिहिलं होतं म्हणून आम्ही तिथे गेलो त्यांना घेऊन. आणि गेल्यानंतर आतमध्ये जेव्हा आम्ही त्यांना घेऊन गेलो पेट फ्रेंडली, तर ते म्हणाले नाही बाहेर बसा, पेट फ्रेंडली आहे पण बाहेर उन्हात बसा. म्हटलं अरे प्रवास करून ते पिल्लं थकलेले आहेत, आम्ही कोपऱ्यात बसतो, कोणालाही त्रास होणार नाही. बरं तिथे एक दोन कपल मला बघितल्यानंतर फोटो बिटो काढले, अनिरुद्ध वगैरे असं. पण तो एक खूप ॲरोगंट होता की नाहीच, नाही बाहेरच बसतो आमचं ते. म्हटलं मालकाशी बोलतो, मॅनेजर, आत्ता थोडा वेळ त्याला बसू दे कारण उन्हातनं आलो आहे आता नाही. मग माझी तार सटकली होती. मग माझी तार सटकल्यानंतर मग मी ते गुगल रिव्ह्यू म्हणा, मालकाशी त्याचं काहीतरी असं करत. दिग्विजय म्हणाला डॅड छोड ना.